कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब, कैलासवासी बाबासाहेब गोरठेकर साहेब, कैलासवासी लक्ष्मणरावजी हसेकर साहेब, कैलासवासी व्यंकटरावजी पाटील मामा, या सर्वांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी या कारखान्याचा तृतीय मोळी टाकण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय बाबाजी बाबा बाबा, या ठिकाणी हदगावून आलेले आमचे ज्येष्ठ बंधू बाबूरावजी पातळकर साहेब, या कारखान्याचे चेअरमन आमचे व्याही मारुतरावजी कवळे गुरुजी, आमचे बंधू आणि ज्येष्ठ पत्रकार संजूजी कुलकर्णी साहेब, व्यासपीठावर हास्यकर मामा आमचे संदीप पाटील, सर्व व्यासपीठावरील मान्यवर आमच्या भगिनी रेखा पाटील, कार्यक्रमाला उपस्थित सर्वच गुरुजींचे सहकारी, उपस्थित सर्व शेतकरी बंधू, सर्व कार कारखान्याचे कर्मचारी, पत्रकार बंधू आणि उपस्थित बंधू आणि मित्रांनो, बराच वेळ झाला, मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, एखादी आमदार होऊन आमदारकी चालवणं सोपं आहे, पण कारखाना चालवणं म्हणजे फार कसरतीची त्या ठिकाणी गोष्ट आहे. कारण गुरुजीने त्या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि हे करत असताना नेता म्हणतो त्यांना एवढे त्या ठिकाणी कष्ट घ्यायला लागले असतील. कारण आपण पाहतो आपल्या जिल्ह्यातलेच बरंच उदाहरण आहे, कारखाने झाले आणि ते कारखाने बंद पडल्यामुळे शेतकऱ्याची काय अवस्था झाली हे आपण पाहिलं. पण गुरुजीची जे सुरुवात आहे, माझ्या मते शिंदीच्या कारखान्यापासून जे सुरुवात केली, सिंधीचा कारखाना, मग माझ्या मते वागलवाड्याचा हे कारखाना घेतला, त्याच्यानंतर हा त्या ठिकाणी कारखाना उभा केला आणि आता माझ्या मते पाच हजार टनाचा कारखाना त्या ठिकाणी काम चालू आहे. ते एक दोन तीन महिन्यामध्ये काम संपेल. म्हणजे हे कशाच म्हणजे त्यांच्या मेहनतीचं आणि हे टप्प्याटप्प्याने केल्यामुळे पाया मजबूत झालेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याला मला एवढीच विनंती करायची, कारण आम्ही पाहिलं अवरोधा या ठिकाणी, आता आम्ही पाहिलं हदगाव तालुक्यामध्ये ज्यावेळेस हदगावचा कारखाना नव्हता संजय भाऊ, हा कारखाना त्यावेळेस चालू होता. या कारखान्याला एवढा ऊस त्या ठिकाणी झाला होता, या कारखान्याकडे आम्हाला ऊस आणण्यासाठी विनंती करायला लागली, पण शेवटी कॅपॅसिटीच नसल्यामुळे कॅपॅसिटीपेक्षा जास्त ऊस झाला आणि त्या वर्षी शेतकऱ्याने ऊस सुद्धा तोडून बाहेर म्हणजे बाहेर काढायला सुद्धा त्या ठिकाणी पैसे देऊन त्या ठिकाणी काढायला लागले. म्हणजे अशी अवस्था त्या ठिकाणी शेतकऱ्या झाली आणि म्हणून बऱ्याच भागामध्ये संजय भाऊ शेतकऱ्यांनी तेव्हापासून ऊस लावण्याचं थोडं कमी केलं. आज तुम्हाला सांगतो, गुरुजी सारख्या दूरदृष्टीचा या ठिकाणी व्यक्ती आज आपल्या आपण पाहत आहोत, हे काय आपण त्यांनी त्यांनी जे त्यांची मेहनत आहे, त्यांनी जे उभं केलं हे साम्राज्य आपण पाहत आहोत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला मला एवढंच सांगायचं आहे. यावर्षी आपण पाहिलं, आता सांगत होते मी आल्यानंतर या ठिकाणी काही बाळबळीच्या बॅकवॉटरचे काही शेतकरी गावाचे पाहुणे त्या ठिकाणी भेटले, ते म्हणले साहेब आमचं काहीच राहिलं नाही, म्हणजे पूर्ण त्या ठिकाणी पीक नष्ट झालं, तिकडे काहीतरी पोचमपाटचं हे केल्यामुळे इकडे बॅकवॉटर मारलं, असं काहीतरी नुकसान झालं असं सांगत होते. पण त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस हे पिकं असतील तर माझ्यामध्ये ते नष्ट झाले, शंभर टक्के पिकं गेले, पिकं गेली या ठिकाणी. ठीक आहे, काय शासनाची मदत काही ते आपल्याला पुरणार नाही. म्हणून आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, ज्याच्याकडे पाणी आहे, मुबलक पाणी आहे, ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्या तरी शेतकऱ्यांनी या ठिकाणी, जसं आमच्या जगतापने सांगितलं, जगतापजीनं सांगितलं की माझ्या दहा एकरपैकी पाच एकर त्या ठिकाणी माझा ऊस आहे, तर या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याने आपल्याकडे पाण्याची सोय असेल तर त्या ठिकाणी निश्चित आपल्या शेतीच्या जे काही आपली शेती आहे त्याचा अर्धा हिस्सा तरी आपण त्या ठिकाणी ऊस लावला पाहिजे, कारण ऊस हे हमीचं पीक आहे. उद्या तुम्हाला पन्नास टन जरी नाही आलं, चाळीस टन जरी ऊस झाला तर माझ्या मते ऐंशी एक लाख रुपयाचा ऊस त्या ठिकाणी होतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ऊसाकडे वळलं पाहिजे. ऊसाचं ऊस हे हमीचं पीक आहे. निश्चित त्या ठिकाणी पाच दहा टन कमी जास्त होईल, पण शंभर टक्के त्या ठिकाणी एक खात्रीलायक त्या ठिकाणी पीक आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ऊसाच्या पिकाकडे त्या ठिकाणी वळावं. आणि आपण पाहिलं यावर्षी गेल्या वर्षी काहीतरी हळदीचं पीक पाहून या ठिकाणी आपण एवढी हळद लावली, आता एकच भीती वाटाली की हळदीचे भाव काय होते. कारण ईश्वराला प्रार्थना करतोय बाबा हळदीचे भाव निदान दहा हजारच्या वर राहिले पाहिजे. कारण ऊसाचं तसं नाही, ऊसाचा भाव त्या ठिकाणी निश्चित आपल्याला या ठिकाणी अडीच हजार टन त्या ठिकाणी भेटतोच, म्हणून या ठिकाणी चाळीस पन्नास टन सहज होतेच. म्हणून आपल्या सर्वाला या ठिकाणी विनंती करतो, आपल्या भागामध्ये असा व्यक्तिमत्व त्या ठिकाणी म्हणजे ज्यांनी एका कारखान्याचे चार खाने कारखाने या ठिकाणी उभे केले, हे काही साधी गोष्ट नाही. आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याचा आज घरामध्ये त्या ठिकाणी आनंद त्या ठिकाणी दुगुणित झाला म्हणलं तर चुकीचं नाही. कारण त्या ठिकाणी त्या ऊसाच्या पिकामुळं, त्या ऊसाच्या येणाऱ्या पैशामुळे त्या ठिकाणी त्याचं त्या ठिकाणी कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्याला संसार त्या ठिकाणी त्याला चालू चालवता आला. म्हणून आपल्याला एवढंच विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण ऊसाच्या क्षेत्राकडे त्या ठिकाणी वा, वा, वाढ करावी, आपल्या हिशापैकी कमी निम्म्यात त्या ठिकाणी ऊसाची लागवड करायची करावी अशी मी आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि सर्वांना या ठिकाणी मनापासून नवरात्राच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देऊन मी माझ्या दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंतिम भाषणापूर्वी आता जे बायलर प्रक्षेपण झालंय, त्यांच्या नेतृत्वात चालते श्री बोखारे साहेब यांचा सत्कार या उद्योग समूहाचे सीईओ.